मरून गेले काय? पाय नाही हलवीत. हा
Holiday.
हलवीत बरं. हा हा हलवीते हलवीते.
Holiday.
जिवंत आहे का?
Hey.
हा पळून जाईल ना तर ती.
तुझी
नाही.
काय काय करायचे ते?
बोलते.
बुजायचे का? मग ऐक नेऊन दे दिवायला. होय बुजायला ऐक नाही बुजाय दे ऐक. काय करायचे ते?
बोलते.
हा
मग सोड ना.
ते पळून जाईल मग.
नाही पळत.
नाही पळत दे बुजाय.
सोड.
आज पुन्हा एकदा वैरण कापाय आलो. तुम्ही पाहू शकता कापाय सुरुवात केली आहे. वैरण टाकून आहे ना आज मांस धरायचा प्लॅन झालाय. कोणी का बाळा मांस झालाय चाल्या झिंग्या जोळायला
झिंग्या जरा येणार बाळा.
झालेलं.
झिंग्या झालायला आलो आता इकडं डबा काय बारीक त्याच्यात मासं जोळायला. पोरांनी उड्या मारून मारून डायरेक्ट त्याचा गरगोट केलाय गडूळ. पाऊस किती मासं सापडता. एवढी पब्लिक आली मासं धरायला. किती कॉल आहे रे? ना रे उतुळ आहे का? मासं गवसतील का? मग आवरा बाकीचे कपडे काढा.
तो पाण्याचा काय तुमची बड्डी झिजल का?
तयारी झाली आता. ए पोरा हळू रे. तयारी झाली आता मासं धरायची सुरुवात.
चल आणि तू बरं काय
हा पाताळा आणि तू हो एकदा बुडून घेतल्यावर नाही गार लागत. द्वाऱ्या कुठं
इकडं पाय.
हीच का
कोण जात?
खोल जातो मग. या गाबड बाय रवा नाही का?
हे बघा मित्रांनो, याला रवाने म्हणतात बर का, बघितला का?
बेडोक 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 गावठी भाषेत.
हे बघा मित्रांनो, हे बघा, हे दोन माणसं काय करीत्या, मासे पकडत्या. आणि हे बघा इकडं पार पोरं बिरं कुणीच राहिलं नाही घरी शिल्लक.
या काय मोठं तर
हे बघा दुसऱ्या जुळीत एवढे आलेत.
मोठा आहे दाखवा.
जवळ
काळी खेकड आहे.
हे बघा काळी खेकड पण आलेली, तिला चिंबुरी म्हणतात.
दिसत आहे का पण तुला?
आ, चिंबुरी कुठे गेली? अरे चिंबुरी, हे देखो, इसको मेंढक भी बोलते हैं, भेड़क भी बोलते हैं, रवाने भी बोलते हैं.
किती बेडो काय दाखवा.
जे बोललाय ते आता दाखव ना.
हा हे बघा काळी खेकड म्हणजे चिंबुरी.
असं बरं दाखव किती या.
तीन एवढं धरला. मग आता कुणीक न्यायचं घरी शिजवायला?
गली
चला मग घे आवर उठ चल. आमचा छोटू मासा धराय आलता, ते घ्यायचं का?
ये
चला मग
करू राहिले.
मासं चांगलं करू राहिलो हा. बाळा दम हात नको घालू. ही तुझी खेकड ही टोपात हा याच्यात आहे, ठेव त्याच्यात मासाच मासं मासं त्याच्यात ठेव.
कुले त्याच्यात आहे नव्हते. या मासं बाई
हम्म
कुलून आला त्या कानू कुलून आला त्या
हम्म कुठून आलता? पाण्यातून आलता ना कुठून आलता?
काही खाऊन
चिखल खाऊन आलता ना काय खाऊन?
कुलून कुलून
हा पाण्यातून आलता मासा.
कुलून कुलून आला ता.
हम्म बंधाऱ्यातून.
तुम्ही गेली ती का?
मग घे ना.
घ्या ना.
तू आ तू आलता का बांधाऱ्या होता झिंग्या जोळायला?
हॅलो तुम्ही
का तुला टकून गेली ती?
कोणी शिंग चिकीचा शिंग पाहिजे यावला आलं
हं हम्म ठीक. हा खिकीचा शिंगा काय करू हा धर तू थांब ना जरा, वज वज तर धर
झालं ना झालं तुला
एवढं पटापटा.
तू आवल
हा मी धर तू आवर ना.
या त्याला त्या पलत
हा अजून जिवंतच आहे का? जिवंत आहे का अजून?
त्या तेल पलत
हम्म बरोबर.
चांगलं करून झाला.
हम्म एवढं चांगलं करून झालं
घ्या ना.
हे बरोबर.
एकंच मासा रे.
ये हे पाण्यावरचा दांडवणी.
हा दांडवणी.
हम्म हे सगळं पाण्यावरचा पाण्यावरचा मासा आहे.
हम्म. मीठ टाकून देऊन घ्यायचं असं.
हा दोन चमचे मीठ टाकलाय आणि असं चोळून घेतो जरासं. हम्म
हा
टाकून द्यायला ना पाणी टाकून द्यायला आता पाणी टाकून द्यायला.
असं चोळून घ्यायचं. भांडा बारीक आहे ना तर दोन्ही हाताने असं असं चोळता.
खेकल गुल गेली खेकल गुल गेली कुल गेली खेकल
हा खेकडं आहे.
मीठ टाकून एकदा देऊन घेतलं.
हे.
आता शिजत घालू. हम्म चूल पेटवा बरं.
हम्म.
कढईत कांदा परताय ठेवलाय, चांगला गरम करून घ्यायचा लाल.
मासा शिजला आता, मस्तपैकी उकळे आले. पाहू शकता आज कसं मासा पकडला आणि शिजवलं. सबस्क्राईब करा आणि लाईक करा.